ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा नदीमुळे कृष्णा नदी ही दुर्गंधित, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पंचगंगा नदीमुळे कृष्णा नदीत दुर्गंधी पसरत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. प्रशासनाने त्वरित राधानगरी धरणातून पाणी विसर्ग करून नदी प्रवाहित करावी असे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला निवेदन देऊनही याची दखल घेतलेली नाही. यावरूनच लक्षात येते की प्रशासनाला जनतेच्या जीवाचे काही देणे घेणे पडलेले नाही. गेले अनेक वर्ष पंचगंगा प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेली आहे. गेले अनेक वर्ष पंचगंगा प्रदूषण मुक्त करणार असे आश्वासन लोकप्रतिनिधींनी दिले होते, पण आश्वासन अजूनही पूर्ण झालेले दिसून येत नाही. फक्त निवडणुका तोंडावर आल्या की मी हे करतो, मी ते करतो, पंचगंगा नदी स्वच्छ करण्याचे काम माझेच आहे असे सांगणारे आमदार खासदार आज मृत मासे पंचगंगेमध्ये वाहत असताना देखील याकडे लक्ष देत नाहीत. दोषींच्यावर कारवाई करू असे आश्वासन देणारे लोकप्रतिनिधी यांनी एकदा नांदणी धरणगुत्ती शिरढोण धरणावरती येऊन पाहावे की पाण्याचा रंग कसा आहे, मग लक्षात येईल की आपल्या जनतेला आपण कोणत्या स्वच्छ योजनेचे पाणी पुरवतो. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई का होत नाही हाही आजपर्यंतचा गौण विषय ठरला आहे, असे दबक्या आवाजात नागरिकांच्यातून बोलले जात आहे. निव्वळ कागदावरचीच कारवाई आजपर्यंत होत असल्याचे स्पष्ट दिसून येते. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलने करून शासनाच्या व लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून दिलेल्या गोष्टी स्पष्ट असून आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही, हे मात्र गुलदस्त्यात राहिले आहे. याच कारणाने नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. कुरुंदवाड शिरढोण पुलावरती काही ठिकाणी मासे तरंगताना दिसले, याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकातून उपस्थित होत आहे. केमिकलयुक्त पाणी तसेच साखर कारखान्याचे सोडलेले केमिकलयुक्त दूषित पाणी हे पंचगंगेत मिसळत असल्याने पंचगंगा नदी पूर्ण प्रदूषित झाली आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रमोद राणे.